जैन हिल्सवरील कृषी महोत्सवात भेट देणाऱ्या शेतकऱ्यांनी जैन इरिगेशन सिस्टीमशी जुडल्यानंतर त्यांच्या जीवनात झालेल्या अनेक बदलबाबत प्रतिक्रिया देताना सांगितले की, मी आतापर्यंत एका बँकेशी लोन घेतला होता, त्यामुळे कर्जबाजारी झालं होतं. पण आता जैन परिवाराशी जुडल्यानंतर जैन टेक्निक वापरल्यामुळे मी माझ्या शेतीच्या कामात बदल करून माझे कर्जही फेडले गेले व मी आता माझ्या शेतीत नफ्यात असतो. हे फक्त आणि फक्त जैन इरिगेशनमुळे शक्य झाले.
नमस्कार, माझे नाव गजानन भगवान सावळे, राहणार पौरपेठ, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मी पारंपरिक शेतीपासून शेती हा व्यवसाय पंधरा वर्षापासून करत होतो, पण काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे त्या क्षेत्रामध्ये मी थोडा पाऊल मागे घेतलेला होता. पण मी सर्वात अगोदर मी नळी ठिबक सिंचनाचा जैन ह्या कंपनीचं अवेलेबल शेतात टाकलं. नंतर काय झालं, नळीच्या स्वरूपात मी मागील वर्षी मागील वर्षी जैन टिश्यू कल्चर ह्या क्षेत्रामध्ये उतरलो. नंतर केळीची लागवड केली. केळीची लागवड करून मी त्याचं संगोपन जीवापाड जपून त्याला लहानचं मोठं करून मी संगोपन केलं. संकट अफाट आले, पण संकटाला शेवटी मात करणारा केली. दुसरा विषय असा झाला, माझी केळी चांगल्या प्रकारे उत्पन्न दिलं, मला चांगलाही भाव मिळाला, माझी केळी एक्सपोर्टही झाली. नंतर नंतर काय झालं, आज रोजी जैन या टिश्यू कल्चर रोपामुळे मी या नळीच्या स्वरूपात आज ह्या मित्रपरिवाराशी जुळलो, जैन ह्या इरिगेशन. तर आज रोजी माझ्यावर साडेबारा लाख रुपये बँकेचे कर्ज होते, तेही माझे नील झाले. थोडे उर्वरित लोकांचेही पैसे होते, तेही नील झाले. नंतर आज मी सहा साडेसहा लाख रुपये प्रॉफिटमध्ये आज रोजी आहे. माझे पस्तीसशे कोडाची लागवड होती, साडेसहाशे क्विंटल माल मी हार्वेस्टिंग केला, पूर्णचा पूर्ण श्रीनगर साडे साडे साडेसहाशे क्विंटल केला. मला तीन हजार पन्नास एकोणतीसशे पन्नास रुपयाचे रेट मिळाले. माझा माल सर्व एक्सपोर्ट झाला आणि मी एकदम मनगुस्त, एकदम उत्सुक्त झालो, आभारी झालो, जैन कंपनीचा आभारी झालो. आज रोजी ह्या मित्रपरिवारामुळे मी जुळलेला आहे.
अशी साथ कंपनीची मला राहो, मार्गदर्शन राहो, पाटील साहेबाचं राहो, भाऊ साहेबाचं राहो, असंच मला मार्गदर्शन करायचं हीच माझी इच्छा आहे.
माझं नाव मनोहर पुंडलिक बडगुजर. मी राहणार पिंपरखेड, भडगाव तालुका, जळगाव जिल्हा. इथं माझी शेती वगैरे आहे. तर ते शेतीसाठी मला इथं येऊन जे अवगत ज्ञान आहे ते खूपच छानपैकी चांगलं मिळालेलं आहे आणि मार्गदर्शन करणारी मंडळी पण चांगली आहे या ठिकाणी, की बरंचसं खूप पाहण्याजोगं आहे आणि वाखणण्याजोगं आहे. खूप काही माहिती मिळाली, ती खूप महत्त्वाची आहे भविष्यात.
नवीन टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यामुळे खूप शेतकऱ्यांनाही खूप फायदा होऊ शकतो.
आणि.
त्याच्यामुळे पाहून खूप समाधान झालं.
नवीन नवीन उपक्रम जे आहेत ते राबवत आहेत. त्या पद्धतीने शेतीमध्ये कशी इम्प्रूव्हमेंट करता येईल, जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेता येईल, अशा पद्धतीचे उपकरणं आणि अद्ययावत जे साहित्य आहे त्याचे इंट्रोडक्शन त्यांनी आम्हाला दिलेली आहे. त्याचा निश्चितच आम्हाला आमच्या उत्पन्नात भर घालण्यामध्ये मदत होऊ शकते.
नमस्कार, मी रवी महाजन, राहणार नवे बामपूर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. आज आम्ही जैन इरिगेशन कॅम्पसमध्ये आलो. माणसाला कुठेतरी पुढं जाण्यासाठी एक व्ह्यू पॉईंट पाहिजे. तो व्ह्यू पॉईंट जर भेटला तर तो व्यक्ती प्रगतीच्या मार्गाला जाऊ शकतो. तसं आम्हाला एक हे जैन इरिगेशन कॅम्पस आमच्यासाठी लाभलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी, कारण ह्या गोष्टी सोयीसुविधा अग्रेसर आहेत आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या आहेत. आम्ही इथं येण्याचं कारण आमचं एवढंच होतं की आम्ही प्रगतशील कसे होऊ शकतो, शेतकरी प्रगतशील कसे होऊ शकतो, त्यासाठी आम्ही इथं एक व्हिजिट केलेली आणि आम्ही इथनं दोन गोष्टी घेऊन जातोय, एक वॉटर मॅनेजमेंट आणि एक डेव्हलपमेंट. या दोन गोष्टी इथनं घेऊन जातोय. आणि हे जे कॅम्पस आहे मोस्ट वर्ल्ड ऑफ बेस्ट, एक आमच्या शेतकरीच्या एक माहितीनुसार हे जगातलं सगळ्यात बेस्ट कॅम्पस आहे. इथलं जे प्रोडक्शन आहे प्लांटेशनचं, एक्झाम्पल रोपवाटिका, हे सगळ्यात जगातल्या कुठल्याही नर्सरीपेक्षा एकदम बेस्ट आहे. मी एवढंच बोलू इच्छू शकतो शेतकऱ्यांना की तुम्ही या, स्वतः डोळ्यांनी बघा आणि स्वतः करा, तरच कळेल, तरच पुढे जाऊ शकतात. धन्यवाद.
आम्ही बोदवड जिल्हा जळगाव येथून दहा शेतकरी जैन इरिगेशन या ठिकाणी पाहणीसाठी आणि मा पाहणीसाठी आलेलो आहोत. आल्यानंतर आम्ही नोंदणी करून घेतलेली आहे आणि नोंदणी केल्यानंतर जैन इरिगेशन यांनी आम्हाला चहा, नाश्ता याची सोय करून दिलेली आहे. त्याच्या त्यानंतर आम्ही विविध विभागात जाऊन पिकांची पाहणी करून योग आंबे, फळबाग, केळी, ऊस, पपई, चिकू, संत्रा, विविध फळांची आणि पिकांची माहिती त्या त्यांच्या प्रतिनिधीकडून माहिती करून घेतलेली आहे. <clears throat> येथे येऊन आम्हाला बरीचसं आम्हाला बरंचसं मार्गदर्शन त्या लोकांनी दिलेलं आहे आणि आमच्या शेतीमध्ये जमिनीनुसार काय काय पीक घ्यायला हवं याचं त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे.
नमस्कार, मी प पारंपरिक पद्धतीने शेती करत आलेलो आहे. माझं आयुष्य सत्तर वर्षाचं आहे, परंतु स पूर्वीची शेती आणि आता जैन हिल्सवर बघितलेली शेती यात खूपच प्रगती झालेली दिसते. जैन हिल्सने जे केले शेतकऱ्यांकरता ते फार मोठे योगदान आहे.